नमस्कार. महावाचन उत्सवमध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र कसे डाउनलोड करावे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा. यानंतर सर्च बारमध्ये सर्वात वरच्या बाजूस महावाचन उत्सव टाईप करून महावाचन उत्सवची लिंक सर्वात वरच्या बाजूस दिसून येईल, त्यावर टच करा. यानंतर महावाचन उत्सव चे पेज ओपन होईल. या ठिकाणी स्कूल युजर रजिस्ट्रेशन, ज्या ठिकाणी आपण शाळेचे रजिस्ट्रेशन केले होते ते या टॅबमध्ये दिसून येईल. तर आपणास युजर लॉग इन लॉग in या टॅब टॅबवर टच करा. यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस नंबर व पासवर्ड टाकायचा आहे. तर युडायस नंबर व पासवर्ड टाईप करून घ्या व लॉग इन या टॅबवर टच करा. आपल्या शाळेचे होम पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्या शाळेतील तिसरी ते आठवी, सातवी किंवा आठवीच्या वर्गाची विद्यार्थी संख्या दिसून येईल व पार्टिसिपेट झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचे आपण सहभाग नोंदवला होता त्या विद्यार्थ्यांचे नावे या ठिकाणी दिसून येतील. यानंतर शेवटच्या कॉलममध्ये सर्टिफिकेट या ठिकाणी विद्यार्थ्याचे प्रमाणपत्र जनरेट झालेले दिसून येतील. जनरेट सर्टिफिकेट या टॅबवर टच करा. यानंतर या ठिकाणी आपणास विद्यार्थ्याचे प्रशस्तीपत्र दिसून येईल. हे डाउनलोड करण्यासाठी प्रशस्तीपत्राच्या प्रमाणपत्राच्या खाली जी डाउनलोड सर्टिफिकेट ही टॅब आहे त्यावर टच करा. त्यावर टच केल्यानंतर हे सर्टिफिकेट डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ते ओपन करण्यासाठी पी डी एफ या टॅबवर टच करा, ते ओपन होईल. यानंतर आपणास हे प्रमाणपत्र डाउनलोड अशा पद्धतीने झालेले दिसून येईल. तर तर हे डाउनलोड झालेले प्रमाणपत्र आपल्या मोबाईलमधील माय फोल्डर किंवा फाईल मॅनेजर या फोल्डरमध्ये डाउनलोड झालेले दिसून येईल. माय फोल्डर, माय फाईल किंवा माय मॅनेजर, फाईल मॅनेजर या फोल्डरमध्ये डॉक्युमेंट यामध्ये हे सर्टिफिकेट डाउनलोड झालेले आपणास दिसून येईल. तर अशा पद्धतीने आपण महावाचन उत्सव या उत्सवामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे सहभाग नोंदवला होता त्या विद्यार्थ्यांचे प्रशस्तीपत्र अशा प्रकारे आपण डाउनलोड करून घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.